नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? मस्त मजेत. तर जसं की गेले दोन चार दिवस झाले मी व्हिडिओज टाकतोय पूजाच्या स्टोरीबद्दल, तिकडं माहेरला जाण्याबद्दल, बुलढाण्याबद्दल. तर बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की तुम्ही खरंच एकदा जाऊन यावं तिकडं. तर मला पण तसंच वाटतंय की एकदा बुलढाण्याला जाऊन यावं. बघूया नक्की काय होतंय, नक्की जाऊन नक्की हिचं कोण तिकडलं रिलेटिव्ह भेटतात का नाही. जरी नाही भेटले तरी आपलं शेगावला गजानन महाराजांचं दर्शन करूया, शिर्डीला साईबाबांचं दर्शन करूया, वॉटर पार्कला जाऊया, बऱ्याच काही गोष्टी करूया. पण सगळ्यात महत्त्वाचं हिच्या मम्मीला घेऊन जाऊया पूजाच्या. तर आत्ता आम्ही चाललो आहे जिंतीला आणि उद्या तिच्या मम्मीला तिकडं बोलवून घ्यायचं किंवा आम्ही तिकडं जाणार आणि नंतर तिच्या मम्मीला सगळ्या गोष्टी विचारपूस करून नंतर बुलढाण्याला जाण्याचा प्लॅन बनवणार. तर आत्ता सध्या तर चालू आहे बघा इथं पूजेची पॅकिंग. असं वाटतं की घर सोडून चालू एवढी पॅकिंग फक्त पूजेची एक, तुझी एकटीचीच आहे ना, माझी पण आहे का त्याच्यामध्ये? हां हां इथं माझ्यावरती आणि
आणि काय आता तुमची वर पिऊची, कृष्णाची आणि माझी.
बरं ठीक आहे. तर चला आता पॅकिंग करूया. आणि पावसाचं वातावरण झाले, संध्याकाळचे चार वाजल्यात आणि आता आम्हाला जिंतीला जायचंय. जाऊन पण ताय म्हणले लवकर या पावसा पाण्याच्या आधी, आज तिथला बाजार पण आहे. तर चला बघूया तुम्हाला काय वाटतं अजून, नक्कीच कमेंट करून सांगा. कृष्ण आलाय. काय रे बाबू?
इकडे ना, इकडे इकडे ते खुर्ची बसायचं ना.
वाव, काय काय झालं का? कुठल्या खुर्च्या?
या खा.
काय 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 ह्या खुर्ची बसू का?
ह्या बसा या.
का रे काय झालं ह्या खुर्ची बसून?
बसा बसा एक.
तर आता कृष्णा मला म्हणतोय ह्या खुर्ची बसा म्हणतोय.
शपथ.
पोराने माझा कसा पचका उडवलाय.
कस काय तुटली?
कस काय तुटली रे खुर्ची?
याने दोन्ही पोपट बनवला बाबाचा.
कस काय?
माझा पोपट बनवला काय का तुम्ही मोडके खुर्चीवर तुम्हाला बसवलं.
हा.
कधी तुटली होती?
अहो, पप्पा इकडे, पप्पा इकडे, इकडे
कस काय?
काय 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 काय
ना.
मीच बसलो होतो असं
हा काय
समुदायाचं प्रेम करू.
असं बसलो आणि असं सरकलं तेवढा.
शंभूदाजाचा प्रँक करायचा. हा लाव पाहिजे त्यांना, बोलव शंभूदाजाला. बोलव.
ती पाय कसला होता बघितलं काय?
हम्म पाय लय बाहेर लावतोय.
हाताला हाताला
अरे सरक ना.
हा जा शंभूदाजाला बोलवून आण.
नाही, मोडगीच खुर्ची आणून तिथे ठेवताय का चांगली तिकडे बाहेर.
<laughs> काय का बरं एखादा पाहुणा बिवणा आणलाय, बसा या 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 पाहुणा पाहुणा होताना तंगड करून इकडे झोपला असता.
शंभूदाजा,
हा जा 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 बोलव जा जा की घेऊन या जा, जा की.
शंभूदाजा,
ए दाजी आला का? दाजी आला का? आला का? ए शंभू अरे आला माझा बाबू, आला माझा झिंगा. हा चल इकडे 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 इकडे.
इकडे
तुझ्यात लय हिंमत आहे तर खुर्ची बसून दाखव.
ह्या खुर्ची, ह्या खुर्ची बसून दाखव, दाखव, दाखव,
लय हिंमत आहे तर खुर्ची बसून दाखव. बसून दाखव की, दाखव बसून, दाखव दाखव
त्या रे.
दाखव.
दाखव बसून बस. काहीच नाही झालं. <laughs> काहीच नाही झालं. ए कृष्णा, तुझ्या ह्याने बी पिवडे बिहायला लागले. पूजा उचल हिला, उचल घेऊन जा, चल घेऊन जा, घेऊन जा, चल.
ए मम्मी, मला उचलून, ए पप्पा मध्ये बोलू नका. मम्मी, मला उचलून घे, नाही तर ड्रेसच फाडते बघा. टा, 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 या, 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 या. ऐ, हे काय आहे? हे चाप दिसतंय. अ, मम्मी उचलून घे ना पप्पा, मग मी काय करू? नुसती स्वतःला बघते आरशात तीन वेळेस. अ, पप्पा, <laughs> हे बघा मम्मीचा चाप आणला मी, धरा.
पिऊ चल पिऊ, आता नको अभ्यासाला बसू पिवड्या.
काय हो पप्पा, सारखं चला चला म्हणता, अभ्यास नाही केला की ओरडता मला, अभ्यास करायला बसले की चला म्हणता. अन चला बरं एकदाचच, अन चला चला. अं, हे काय असलं? अं, ए बाया, मला नको असलं, देणार मी टाकून. अं.
आपली काळी मैना आता इथं रेडी आहे. ए लॉक काढ रे. आईच्या गावात कोणी पावडर सांडली रे एवढी? कोणी सांडली?
पाणी
कोणी पाणी सांडलं? पिवड्या कोणी सांडलं ग बाबा?
मी पितोय पाणी, मी पाणी पितोय.
कोणी कोणी सांडली पावडर? तो सांडलं पिवड्या?
पप्पा, मी नाही सांडलं की या दादाला म्हणलं तुझं तोंड काळं दिसतंय, तू लाव, आणि त्याने लावायचं सोडून खाली सांडलं बघा. अं, ए, मला दे की, मला दे की, मी एकटंच पिते.
हे खर्चायला पैसे दे, आजीला दे, आजीला दे.
आदे
हा अजून एक दे आजीला, अजून एक दे.
आणि तुला एक ठेव माझ्याकडे.
हा दे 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 आग आजीला दे.
बाबा
हा थोडाच आण आपा. हा जरा ए काढ खा तुझ तुझ, तू सगळ्या गाडीत घाण करशील, तिथं गेल्यावर खा, गरम आहे पोळत या. हे काय नाही राहिलं का? आपण जाऊ का? चालतंय.
हा, आजीला बाय बाय कर, आजीला बाय.
पोरांना ध्यान ठेव. हो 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 होय, बाय बाय. पिऊ मशा, पिवड्या मशा, पिऊ म्हैस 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 काय म्हैस वय. अगं दोघी जण इथं मशा बसलेल्या असताना बाहेरच्या मशा कशा बघत ग? अक म्हैस कशी बघते रागाने.
पुढं पण पुढं पण
हा गोड पाण्याने
नाही, पुढे एक आहे.
पुढे एक म्हैस आहे वय. पिवळ्या म्हैस. हा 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 म्हैस.
गेल्या.
आणि कृष्णा बसलाय गाडी चालवायला इथं असा. कृष्णा लवकरच गाडी शिकत असतो. आता आम्ही पोचलोय डिक्सच्या पुलावरती. आणि मित्रांनो गेले तीन तीन वर्ष झालं, तीन चार वर्ष झालं पाणीच नाहीये कसलं. नाहीतर जी हे आहे ना, काय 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 याला गुरं दिसली बघा आता पुढं. नाहीतर तुम्हाला सांगतो, अर थांब बाबू, नाहीतर हा जो एरिया आहे ना फुल भरलेला असतो. इकडला इकडला एरिया सगळं पाणी फुल भरलेलं असतं. असं वाटतं की समुद्रातनं चाललोय. पण गेले दोन तीन वर्ष झालं लय पाप केल्यात माणसाने माझ्यासारखे. तू का बघते माझ्याकडं म्हणजे म्हणून ना आता पूजा रागली माझ्याकडे माझ्यावरती.
मला बोलू नका तुम्ही.
असू द्या, चला आता आपल्याला इथून मासे घ्यायच्या जाताने. इकडे बघा किती मस्त पाणी आहे. मी आशा करतो मित्रांनो की ह्या वर्षी तरी पावसाने जोरदार जोर द्यायला पाहिजे आणि ही नदी फुल भरायला पाहिजे आणि सगळ्या शेतकऱ्यांना पाणी भेटायला पाहिजे. हे बघा, हे उघडं पडलं, आम्ही ह्याच्यावरती गेलतो मध्ये. इथं आहे सागर आणि शंभू. ए मास बघ पुढे जा, मास बघ जा.
आ, पप्पा पप्पा, सागर दादा आणि शंभू दादा मला दिसले पुढं. आ, थांबा, मी हाक मारते. आ, दादा, ए सागर दादा, ए स- स- ओ पप्पा, मला मासा दिसला, मासा मासा पाण्यात मासा दिसला. गाडी थांबवा, गाडी थांबवा.
रस्त्यामध्ये भेटले आम्हाला खाऊ. कितीला आहे? दो दे दो, ये दो बच्चे है वो झगडा करेंगे अभी. इकडे आम्ही खाऊ घेतलं खाण्यासाठी. पिवळ्या मला दे ग बाबू. आता आम्ही स्वीटीच्या शाळेपाशी पोहोचलोय बघा मित्रांनो. तर हे बघा स्वीटीच्या अं, शाळेच्या पुढची झाडं पावसाने अशी अस्ताव्यस्त झाले, सगळी झाडं पडल्यात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे आहे जांभळीचं झाड आणि ही आहे स्वीटीची शाळा. आणि दोन्ही पण जांभळीची झाडं. अयो, हे जांभळीचं नाही, वडाचं केलं का? हे पण वडाचं केलं का? मी जांभळीचंच म्हणतो या. आता आपण जिसबीला ओव्हरटॅक मारू. हॉर्न दे कृष्णा, हॉर्न दे. ओके, आताच ताईपाशी पोचलोय आणि आल्या आल्या पिहूने घेतलंय स्वीटीला. आपल्या स्वीटीने घेतलंय पिवडीला. कोणी का कोणाला घ्या ना, आपण घेतलंय ना. हाय ना पिवड्या? काय दाखवते सगळ्या गाडीत दाखवते काहीतरी. नानाने केलंय टक्कल. <laughs>
चला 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 चला. आले आले माझ्याकडे आलती का नाही माझ्याकडे.
आहे का नाही? भिजलो होतो, तिकडून निघलो, त्याला टाक मारलं.
या ठिकाणी तीन म्हशा पाण्यात ढवात बसण्यासाठी चालल्या आता.
पाण्यात बसण्यासाठी नाही, आम्ही बाजार करायला चाललोय.
कोणाचा बाजार करता?
ही चौथी आहे की म्हैस माझ पिवड्या.
पप्पा म्हणते ते बघायचं का? म्हण का पिओ पप्पा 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 पप्पा.
पप्पा ऐकते ती कान देऊन ऐकते.
नाही नाही म्हणते म्हणते पप्पा. पिवळ्या म्हण ग पप्पा.
मी नसते म्हणत, मी नसते म्हणत, जावा तिकडे पप्पा. तुम्ही पप्पा पप्पा सारखं काय? कोंबड्या बघा, रात्री कोंबडी कापा, मग मी म्हणते पप्पा. कोण ओरडते रे तिकडे? हा, पप्पा म्हणते पप्पा. माझ्या तोंडात गेला कॅमेरा. वा मागून चला बाजारात न्या मला.
उचलली ह्याने शेव. काय रे? कोणाचं येत आहे कुत्रा हे? आज का पावसात फिरते बोंबलत? पिहो, अरे पिऊ, कांदा उचलू नको. पिवड्याने उचललं कांदा. ए पिवड्या, दे पप्पाला, दे कांदा, दे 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 दे. पिऊ, ए ही कांदा ताय उचकटायला लागले.
हे दोन दोन मोठा धरायला लागले. पिवड्या पिवड्या पिवड्या. ओ आजी, कांदे जरा जास्त द्या, आमच्या पप्पाला लागतात मटणा संग खायला. आणि आज मी आत्याकडे आली म्हणल्यावरती मटण करणार आणि मासे करणार आणि कांदा खाणार. हा, आमच्या पप्पाला लय कांदा लागतो बघा आजी. काय म्हणला पप्पा? काय? मला हाक दे. ओ पप्पा, मी कांदा घेतला.
तुम्ही पण नाकात घालता.
सागरने डायरेक्ट गाडी बाजारातच आणली हा.
शूटिंग शूटिंग सरका सरका म्हणा सगळ्यांना. बाय बाय, आपका ऐका पक्का बोकडा मारा सीधा. चला, हॉर्न वाजवा वाजवा हॉर्न.
आता इथं सागर मिन कृष्णा मस्तपैकी भजी घेऊन आलोय आणि इथं बघा शेवचिवडा कांदा असं मस्तपैकी रस्त्याच्या कडेला, रानाच्या कडेला असं सनसेट पॉइंटला बसलोय आता आम्ही खात. हे बघा. तर मित्रांनो आता बाजार बिजार करून सगळेजण रानामध्ये आलेत आणि विशेष म्हणजे लाईट गेली, पावसाचं वातावरण आहे, मगाशीच पाऊस काचकाटून पडून गेलाय. बाहेर बघताय तर सगळा अंधार भुडूक झालेला आहे, पण लाईटीची काय गॅरंटी नाही. मोबाईल पण आता स्विच ऑफ पडत, त्यामुळे मी इकडला ब्लॉग इकडंच संपवतोय हा. आणि आता जेवणाची तयारी वगैरे चालू आहे, जेवण करायचं, पसरायचं, सकाळ उठायचं आणि पुन्हा आपल्या कामाधंद्याला लागायचं. इकडं आहे शंभू आहे, ताई आहे, स्वयंपाक चालू आहे. ताई स्वयंपाक झाला माझा, माझा स्विच ऑफ व्हायचा आधी मला जेवायला दे, हा मला झोपायचंय. ओके हा पिवड्या गुड नाईट बाबू. ए पिवड्या गुड नाईट. इकडे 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 गुड नाईट. हा गुड नाईट. अरे लाईट आली, लाईट आली तर <laughs> पिवड्या गुड नाईट. पिवडी लय भारी गुड नाईट केलं लगेच. चला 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 गुड नाईट म्हणलं की निघा म्हणते. हा. तर चला बाय इकडं सर्वांना बाय बाय. बाकीची जी काय माहिती आहे मित्रांनो, उद्या काय करायचं आहे काय नाही, पूजाच्या मम्मीला पण फोन करायचा होता, तो पण राहून गेला. केला बरं ठीक आहे. अजून सकाळी मला बोलायचं आहे, तुम्हीच करून काय करणार आहे, मला बोलायला नको का? हा तर चला उद्या सकाळी सकाळच्या ब्लॉगमध्ये बघा पुढचे अपडेट की उद्या आम्ही नक्की काय करणार आहे, कधी जाणार आहे.
आले आले आले. टिंगे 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 हा टिंगे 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 हा टिंगे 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 हा टिंगे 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 हा अरे हा, टिंगे टिंगे तुड्या
पिओ अयो नाचते रे बाबू माझा पिवड्या का अगं म्युझिक नाही काय नाही, नाचायला लागले. अरे पिवड्या चला गुड नाईट. ए पाणी प्यायचं तिला, बाटली उघडून दे, बाटली उघडून दे, जा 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 बाटली उघडून दे. ए bye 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 पिवड्या, bye, good night पिऊ, गुड नाईट.
टिंगे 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 टिंगे
चला गुड नाईट मित्रांनो, सर्वांना काळ्या कुट्टा अंधाराच्या खूप खूप शुभेच्छा. <laughs> धन्यवाद.
लय चालेल. टिंगे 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 चाललं कसं.